नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेतून तुम्हाला पैसे मिळतात तर किती मिळत आहेत? फक्त दीड हजार रुपये मिळत आहेत. पण मी जी गोष्ट सांगतोय तुम्ही जर ती केली तर शंभर टक्के तुम्हाला दीड हजार नाही आहे तर पाच पट नाही आहे, दहा पट पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. होय लाडक्या बहिणींनो, दहा पटीनं तुम्हाला पैसे मिळणार आहेत. एवढंच नाही, स्वतःचा व्यवसायसुद्धा तुम्ही चालू करू शकणार आहात. व्यवसाय तर सोडा, तुम्ही स्वतःचा बंगलासुद्धा बांधू शकणार आहात. आणि मी ज्या गोष्टी सांगतो त्या फक्त तुम्ही करा. पेशन्स ठेवून जर त्या गोष्टी केल्या तर एक वर्ष आत जर तुम्ही ह्या गोष्टी नाही केल्या तर कमेंटमध्ये येऊन शिव्या घाला तुम्ही. माझं सांगतो स्वतःचं, मी पहिला नाईन टू फाय जॉब करत होतो आणि काय एकदम पळापळीचा जॉब होता माझा. तिथं मला दहा ते पंधरा हजार मिळत होते. पण न पळापळी करता घर बसल्या मी स्वतः दहा प्लस मी पैसे कमवतोय. एक्झॅक्ट मी काय नाही सांगत आहे, पण दहा हजार प्लस मी पैसे कमवतोय आणि आरामशीर, काही जास्त मेहनत नाही, काय सुद्धा मेहनत नाही. फक्त दिवसातून दोन तास ते तीन तास मला द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर महिन्याला मला फिक्समध्ये दहा हजार तर येत आहेत. तर काय करायचं तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला फक्त त्याच वेळेस सबस्क्राईब करा. तुम्हाला जर मी सांगतोय ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अदरवाईज तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे. तर या ठिकाणी मी स्वतः YouTube channel run करतोय. चारपेक्षा जास्त माझे यूट्यूब चॅनल आहेत. तर प्रत्येक चॅनलवरती मी काही ना काही टाकत असतो. महिना लागू द्या, दोन महिने लागू द्या, पण प्रत्येक चॅनलवरती काही ना काही अपलोड करतोय. आता हे का करतोय मला माहिती आहे, निश असतात, त्या निशमध्ये पैसे आहेत, भरपूर पैसे आहेत. काही निश अशा आहेत ज्यामध्ये एक हजार व्ह्यूजला पाच हजार रुपये मिळत आहेत, पाच हजारपेक्षा जास्त मिळत आहेत. आणि काही निश अशा आहेत जिथं पाच लाख व्ह्यूज असल्या तरी पाच हजार रुपयेसुद्धा मिळत नाहीत. तर निश असतात, त्या निशनुसार तुम्हाला एक चॅनल बनवायचं आहे. होय, तुम्ही खरं ऐकलाय, तुम्हाला एक यूट्यूब चॅनल बनवायचं आहे. काय करायचं आहे, तुम्ही घरातली जे कामं करताय कसं करायचं, काय केलं, ह्या गोष्टी सांगू शकता. त्याला व्लॉगिंग म्हणतात. तर व्लॉगिंग करा किंवा तुम्ही एखादी रेसिपी दाखवू शकता, कशा पद्धतीने तुम्ही केलेलं आहे, वेगवेगळे ट्राय करायचं आहे, शिवणकाम करत असाल कशा पद्धतीने करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवायच्या आहेत. एक वर्ष, मी काय म्हणतो, एक वर्ष तुम्ही करायचं ह्या गोष्टी आणि त्याच्यानंतर मला सांगायचं एक वर्षानंतर येऊन की खरंच मी अगोदर जे काम करत होते किंवा लाडके बहीण किंवा इतर योजनामध्ये मला जे पैसे मिळत होते ते पैसे किती होते आणि तुम्ही यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे पैसे मिळाले ते एकंदरीत किती मिळाले हे मला एक वर्षानंतर कॅल्क्युलेशन करून तुम्ही सांगायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे यासंबंधी तुम्हाला जर व्हिडिओज पाहिजे असेल तर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, अदरवाईज व्हिडिओला फक्त शेअर करा आणि भेटूया NavinYojana YouTube चॅनलमध्ये, कारण तिथंच तुम्हाला भरपूर अशा योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहते.